दरम्यान हरियाणात विजयाचा भाजपा आणि काँग्रेसचा दावा, तर भाजपा सलग तिसऱ्यांदा सत्ता राखणार का याकडे लक्ष आहे. हरियाणामध्ये भाजपाने सलग तिसऱ्यांदा सत्ता मिळवण्याचं लक्ष ठेवलंय, तर काँग्रेसने एकोणनव्वद जागा लढवून सत्ताधारी पक्षाचा पाडाव करण्याचा प्रयत्न केला. येथील नव्वद विधानसभेच्या जागांसाठी भाजपा आणि काँग्रेसनं प्रचारात एकमेकांविरोधात राळ उठवली होती. हरियाणामध्ये दहा पूर्णांक सहा दशलक्ष पुरुष तर नऊ पूर्णांक पाच दशलक्ष स्त्रिया, चार हजार बावन्न हजार प्रथम मतदार आणि चार पूर्णांक नऊ दशलक्ष तरुण मतदारांसह सुमारे वीस पेक्षा वीस पेक्षा दशलक्ष पात्र मतदार आहेत. हरियाणा निवडणुकीतील प्रमुख मतदारसंघ आणि उमेदवार उचाना कलान, दुष्यंत चौटाला असे अनेक राजकीय नेत्यांचे. आता.